काळ आला होता पण वेळ आली नव्हती या म्हणीचा प्रत्यय dombivli मध्ये पाहण्यास मिळाला. एखाद्या चित्रपटाचा प्रसंग वाटावा अगदी तशीच घटना 25 जानेवारीला घडली आहे. इमारतीत घर पाहण्यासाठी आलेल्या ग्राहकांना घर दाखवून खाली उतरणाऱ्या भावेशने इमारतीच्या खिडकीतून खाली पडणारे बाळ पाहिले. क्षणाचाही विलंब न करता भावेशने धाव घेत या बाळाला झेलण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याच्या हातातून बाळ सटकले. तरीही प्रसंगावधान राखत त्याने पाय पुढे करत बाळाला पायावर झेलले, ज्यामुळे बाळ त्याच्या हातावर आणि नंतर पायावर आदळून जमिनीवर पडल्याने या बाळाचा जीव वाचला. आजूबाजूच्या नागरिकांसह आई वडिलांनी तातडीने मुलाला रुग्णालयात नेले. डॉक्टरांनी बाळ सुखरूप असल्याचे सांगताच आई वडिलांचा जीव भांड्यात पडला. प्रसंगावधान दाखवत बाळाचा जीव वाचवणाऱ्या भावेशवर dombivli शहरातून कौतुकांचा वर्षाव होत आहे. सात्विक राहुल देसले असे या चिमुरड्याचे नाव आहे. dombivli पश्चिमेकडील देवीचा पाडा परिसरात राहणारा bhavesh mhatre हा 35 वर्षीय युवक इमारत बांधकाम करण्याचे तसेच घराच्या खरेदी विक्रीचे व्यवहार करतो. शनिवारी 25 जानेवारीला देवीचा पाडा परिसरात असलेल्या अनुराज इमारतीत तो ग्राहकांना घर दाखवण्यासाठी गेला होता. ग्राहकांना घर दाखवून इमारतीत बाहेर येत असताना याच इमारतीच्या तिसऱ्या माळ्यावरील घरात रंगकाम सुरू असल्याने काचा खराब होऊ नयेत यासाठी त्यांनी काचा काढून ठेवल्या होत्या. याच उघड्या काचांच्या गॅपमधून गॅलरीत खेळणारा 2 वर्षाचा चिमुरडा खाली पडला. सुदैवाने इमारतीमधून बाहेर पडलेला भावेश मागे वळून ग्राहकांशी बोलत असतानाच त्याने खाली पडणाऱ्या चिमुरड्याकडे पाहताच क्षणाचाही विलंब न लावता धाव घेत या बाळाला झेलण्याचा प्रयत्न केला. मात्र त्याच्या हातातून बाळ निसटले तर त्याने पाय पुढे करत त्याला पायावर झेलण्याचा प्रयत्न केला. यामुळे बाळ त्याच्या पायावरून जमिनीवर घसरले. यामुळेच तिसऱ्या माळ्यावरून पडल्यानंतरही बाळाचा जीव वाचला. भावेशच्या या प्रसंगावधानाचे परिसरातून कौतुक होत आहे. इमारतीच्या CCTVत हा घटनेचा थरार कैद झाला असून हा व्हिडिओ वेगाने व्हायरल होत आहे.